या सोहळ्याचा पहिला पुरस्कार आहे बेस्ट व्लॉगर आणि नामांकन आहेत AV please.
Colours of Konkan, Manohar Chavan, Pranav Dhuri.
Tough fight.
काय वाटतं मग कोण जिंकेल, कोणाला अवॉर्ड मिळेल, काय वाटतं?
हा कोण? टफ फाईट आहे, बघूया.
मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी पहिल्या पुरस्काराचा विजेता जाहीर करावा.
बेस्ट ब्लॉगर आणि विजेते आहेत
बेस्ट ब्लॉगरचे विजेते आहेत प्रणव धुरी.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
प्रणव धुरी आणि
नमस्कार मंडळी, सुस्वागतम.
कोकण सन्मान 2025 चा पहिला पुरस्कार बेस्ट ब्लॉगर जातोय प्रणव.
परत एकदा देवाच्या पाया पडान घराच्या बाहेर पाऊल टाकले. पाठीक लायले पकवास, गळ्यात घातले बॅग, पायात घातले सँडल आणि हातीत घेतले बॅग. घरातल्यांका टाटा करून मिया निघाले डबल बारीक जाऊ. राधाकृष्णाचं दर्शन घेऊन मिया गेले हनुमान मंदिराकडे. नेहमीसारखी टाणकन घंटा वाजायले आणि बजरंग बलीक सांगले दोनवल्या बुवांची भजना मस्त होऊन दे. नंतर एका ठिकाणी देवासारखं बसान पकवाजाक लागणारा खर्चापुरती पीठ मळलंय. मंदिराच्या समोरच्याच परिसरात भजनाक झाली सुरुवात आणि मस्तपैकी भजन रसिक हयसर भजन ऐकत बसलेला. आता आपण भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोसर देवाक काळजी.
अभिनंदन प्रणव, एकदा जोरदार टाळ्या प्रणव साठी.
मित्रांनो, गेल्या वर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा विजेत्या क्रिएटरला मानचिन्हासोबत मिळणारे एक आकर्षक गिफ्ट, जे गिफ्टचा वापर ते कंटेंट क्रिएशन मध्ये करू शकतात. कॉंग्रॅच्युलेशन प्रणव.